नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरी व नाशिक तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. पत्रकार संघाचे माजी पदाधिकारी दिवंगत ज्येष्ठ पत्रकार मंगलसिंग राणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरी व नाशिक तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने पत्रकारांसाठी मोफत रक्तलघवी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. समाजसेवेच्या भावनेतून कार्यरत असलेल्या नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरीचे प्रोप्रायटर डॉक्टर जगदीश कागदे यांनी याआधीही लष्करी जवान, गोरगरीब मजूर, शेतकरी आणि पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी सेवा उपलब्ध करून दिली. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या तत्वावर त्यांचं कार्य सुरू असून त्याच भावनेतून पत्रकारांसाठी हे विशेष शिबिर आयोजित करतात. या शिबिराला पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी पत्रकार संघातर्फे डॉक्टर जगदीश कागदे यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, उपाध्यक्ष भैयासाहेब कटारे, सरचिटणीस सुरेश पिंगळे, संघटक उल्हास शिरसाट, सहसंघटक दीपक अंभोरे, खजिनदार दिनेश पगारे, सदस्य अमोल लिंगायत आदी पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेच्या वतीनं पत्रकार बांधवांना या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. नवजीवन क्लिनिकल लॅबोरेटरी यापुढेही असे उपक्रम राबवणार असल्याचं डॉक्टर जगदीश कागदे यांनी सांगितलं.
ज्या सर्व रुटीन टेस्ट आहे, complete blood count, sugar test, kidney test, liver test आणि युरिन रुटीन आणि ज्या ज्या महत्त्वाच्या टेस्ट आहे मी त्या सर्व करून सर्वांना योग्य मी मार्गदर्शन करणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे डॉक्टर कागदे सर यांना आम्ही विनंती केली होती की पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी व्हावी, त्यानिमित्त आपल्याकडे ज्या तपासण्या होत्या त्या तुम्ही निःशुल्क त्यांना करून द्यावा. या विनंतीला मान देऊन डॉक्टर कागदे सर यांनी अगदी मनापासून पुढाकार घेत सर्व पत्रकारांच्या तपासण्या, ज्या विविध तपासण्या असतात त्या सर्व मोफत करण्याचा त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि आज या शिबिराचं आयोजनचं उद्घाटन आमच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. मी नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे डॉक्टर कागदे सरांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांचं नवजीवन क्लिनिक लॅबोरेटरी आहे देवळाली कॅम्प येथे. येथे सर्व पत्रकार बांधवांनी या मोफत टेस्टिंगचा, तपासणीचा लाभ घ्यावा असं आवाहन नाशिक तालुका मराठी पत्रकार संघ अध्यक्ष या नात्याने करतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे सह दीपक अंभोरे, नाशिक.